शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त अशी एक paramparik recipe पाहणार आहोत, पण आजची जी रेसिपी आहे ती मी तुम्हाला दाखवणार नाही, तर काही दिवसांपूर्वी आपण पाककला स्पर्धा घेतली होती आणि त्या पाककला स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकावर आलेली ही रेसिपी आहे आणि ही रेसिपी जी आहे ती आपल्याला दाखवणार आहेत रेणुका परदेसी पुण्याहून. तर ही रेसिपी कोणती आहे आणि कशी आहे चला तर पाहूयात.
नमस्कार, माझं नाव रेणुका परदेशी आहे. मी ज्वारीच्या पिठाचे वडे करणार आहे. ही paramparik recipe आहे आणि या वड्याचे वैशिष्ट्य असे आहेत की हे दोन ते तीन दिवस आरामशीर टिकतात, तर आपण प्रवासात सुद्धा हे वडे करून घेऊन जाऊ शकतो. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. ज्वारीच्या पिठाचे वड्यासाठी आपल्याला इथे ज्वारीचं पीठ लागणार आहे. तर इथे एक वाटी ज्वारीचं पीठ आपण घेऊया आणि त्याच वाटीने अर्धी वाटीपेक्षा थोडासा कमी बारीक रवा घ्यायचा आहे. बारीक रव्याचाच वापर करायचा आहे. इथे डाळीचं पीठ घ्यायचं आहे एक ते दीड चमचा, तांदळाचं पीठ घ्यायचं आहे एक चमचा. डाळीचं आणि तांदळाच्या पिठाने आपले वडे छान खुसखुशीत होतील. हळद अर्धा चमचा, हिंग पाव चमचा घेतलेला आहे. तिखट अर्धा चमचाच घालायचं आहे कारण आपण हिरवी मिरची वाटून घालणार आहोत. तिथे तीळ घेतलेले आहेत एक ते दीड चमचा, ओवा एक चमचा घेतलेला आहे. ते अशा प्रकारे हातावर क्रश करून घालायचा, म्हणजे त्याचा सुगंध खूप छान येतो आणि वडे आपले अजूनच टेस्टी लागतात. धने आणि जिऱ्याची पावडर घेतलेले आहे हा अर्धा अर्धा चमचा. इथे हिरवी मिरची, आलं, लसूण हे वाटून घेतलेलं आहे ते घालूया. कढीपत्ता जर तुम्हाला आवडत असेल तर कढीपत्त्याची पानं घाला. कोथिंबीर भरपूर घालायची आहे आणि हे सर्व आता पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व व्यवस्थित मिक्स झालं की मीठ घालायचं चवीनुसार आणि अर्धा चमचा तेल घालायचं. आता हे मीठ आणि तेल या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे तेल आहे हे पिठाला असं चोळून चोळून घ्यायचं आहे आणि ह्याच्यात थोडं थोडं पाणी घालून आता हे पीठ मळून घ्यायचं आहे. आपल्याला हे पीठ घट्टसर असं मळायचं आहे, जसं आपण पुरीला पीठ मळतो त्याप्रमाणे. त्यामुळे एकदम पाणी नाही घालायचं, असं हातात थोडं थोडं घेऊन आपण ह्याचा घट्टसर असा गोळा पीठ मळून घेणार आहोत. अशा प्रकारे आपलं पीठ मळून झालेलं आहे आणि पीठ मळून झाल्या झाल्या लगेचच आपण ह्याचे वडे करायला घेणार आहोत. तर वडे करताना हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि पुरीला घेतो त्यापेक्षा थोडासा मोठा गोळा घ्यायचा आहे आणि हातावर अशा प्रकारे गोल करून घ्यायचा आणि हातानेच आपण हे वडे थापून घेणार आहोत. हाताची मागची जी बाजू आहे त्याने असं थापून थापून वडे करून घ्यायचे आहेत. बघू शकता लगेचच आपला झटपट वडा तयार झालेला आहे. आणि असं मध्ये त्याला बोटाने छिद्र पाडायचं, म्हणजेच आपला वड्याचा आकार द्यायचा आहे. बघू शकता तुम्ही लगेच आपला वडा हा सुंदर असा तयार झालेला आहे. अजून एक वडा तुम्हाला करून दाखवते.
हा गोळा तुम्ही बघू शकता, अजिबात हे पीठ हे हाताला कुठे चिटकत नाहीये आणि त्याला साईडला क्रॅकसुद्धा जात नाहीये. अगदी झटपट आपले असे वडे तयार करून होऊ शकतात. तुम्ही पोळपाटावर सुद्धा हे वडे थापून करू शकता, परंतु हातावरच ते इझी होतात, त्यामुळे असेच मी केलेले आहेत सगळे वडे हाताने. आता आपण तळायला घेऊया. तर इथे तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आणि मग त्यामध्ये वडे सोडायचे, पण तेव्हा गॅस अगदी मीडियम करायचा वडे सोडताना. आता सुरुवातीला दोनच वडे मी या तेलामध्ये सोडलेले आहेत आणि लगेचच याला चमचा लावायचा नाहीये. थोडेसे वडे आपले अलगद वर आले की मग उलटपलट करत छान गोल्डन ब्राऊन रंग होईपर्यंत मीडियम गॅसवर आपण ह्याला तळायचे आहे. म्हणजे आपले वडे छान खुसखुशीत असे होतील. ज्वारीचं पीठमध्ये भरपूर प्रमाणात मॅग्नेशियम आहे, फायबर आहे, कॅल्शियम आहे, लोह आहे, त्यामुळे हे वडे खूप पौष्टिकसुद्धा आहेत. मुलं भाकरी खात नाही तर त्यांना दह्याबरोबर किंवा सॉसबरोबर असे वडे करून दिले तर ते आवडीने खातील. अशा प्रकारे आपली पौष्टिक आणि paramparik recipe तयार आहे, ज्वारीच्या पिठाचे वडे. धन्यवाद.
तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही आजची रेसिपी पाहिली त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.